श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 32 छातीचे कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरती कशा प्रकारे कट करायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि तो असा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्डिंगची साईड ही माझ्याकडच्या बाजूला आहे. तर आता आपण डायरेक्ट कटिंगला सुरुवात करूया. तर ब्लाऊजची उंची जी फोल्डिंगची बाजू आहे त्या साईडला आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची 12 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळून 13 इंचावर आपण एक पॉईंट देणार आहोत. तर शोल्डर 4.75 इंच आहे, तर 4.75 इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही लाईन देखील आखून घेऊया. पाठीमागील गळा हा 7 इंच असल्यामुळे आपल्याला जितकं शोल्डर घेतले तितकाच मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा पण आपण 4.75 इंच घेणार आहोत आणि इथे देखील 4.75 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि ही देखील लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. तर छाती 32 इंच आहे, तर 32चा चौथा भाग हा 8 इंच होतो, तर 8 इंचावर एक पॉईंट देऊया आणि 1.5 इंच हे आपण मार्जिनसाठी घेणार आहोत. आणि ही लाईन देखील आखून आणि ही छातीची लाईन देखील आखून घ्यायची आहे. आणि कंबर 25 इंच आहे, तर 25चा चौथा भाग हा 6.25 इंच होतो, तर 6.25 इंचावर एक पॉईंट दिला आणि 1 इंच हे पाठीमागील दातासाठी आणि 1.5 इंच मार्जिनसाठी. जितकं मार्जिन इथं घेतलेलं आहे तितकंच आपल्याला इथं देखील घ्यायचं आहे. हे पहा, आणि ही लाईन आखून घेऊया, फिटिंगची आणि मार्जिनची ही दोन्ही लाईन आपण आखून घेतलेली आहे. तर गळा रुंदी आपण 2 इंच घेणार आहोत, तर गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आपला 5 इंच आहे, तर 5 इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच 1 इंच मार्जिनसाठी म्हणजे एकूण 6 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. आणि ती खालच्या साईडला देखील आपल्याला गळा रुंदी 2 इंच घ्यायचं आहे आणि लाईन आखून घेऊन हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मी ते गळ्याचा आकार देखील काढून घेते. तर आता इथे मुंडा पहा, तर मी 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहे, सव्वा तसा स्टेप खाली घेऊन 1 इंचावर एक पॉईंट देणार आहे. म्हणजे नेहमी आपलं इथं अर्धा इंचाचं अंतर राहतं, पण लहान मापामध्ये इथं आपलं अंतर पाव इंचाचं राहिलेलं आहे. म्हणजे आपण 1.5 इंचावर एक आणि 1 इंचावर एक पॉईंट देतो, पण इथे 1 इंचावर आणि आपण 1.25 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर इथे सेंटरपासून असा आपल्याला गळ्याचा आकार घ्यायचा आहे. हे पहा, तर मी ते बाहेरून वगैरे आकार घेतलेला नाही, कारण त्यांना हे ब्लाऊज परफेक्ट बसतो, कुठेही चुन्या फुगा वगैरे येत नाही, त्यामुळे मी आहे असंच कटिंग करणार आहे. तर क्रॉसपट्टी ही 3 इंच आहे, तर 3 इंचावर एक पॉईंट देऊया आणि ह्या साईडला 2.5 इंच आहे, तर 2.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे.
तिरकी लाईन आखून घेतली आणि कटोरी 5 इंच आहे तर 5 इंचावर एक पॉईंट देऊया. आणि इथून जिथे आपण खालच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे 1 इंचावरचा, तिथून आतल्या साईडला आपल्याला 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आणि हे तिन्ही पॉईंट जोडून हा गळ्याचा पॉईंट आणि हा 2.5 इंचाचा पॉईंट आणि हा कटोरीचा पॉईंट, तिन्ही पॉईंट जोडून आपण कटोरीचा आकार काढलेला आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. आणि कधीही डायरेक्ट ब्लाऊजवरती कट करताना तुम्हाला जे चॉकने तुम्ही मार्किंग केलेलं आहे त्याच्या बाहेरून कट करायचं आहे, कधीही त्याच्यावरून त्या लाईनीवरून किंवा आतून कट करायचं नाही. हे पहा, अशा प्रकारे या लाईनीच्या बाहेरून तुम्हाला कटिंग करायचं आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे लाईनीच्या बाहेरून आपण कटिंग केलेलं आहे. हे पहा. तर आता मी पहिला बाहीचं माप टाकून घेते. तरी पहा, हा आपला डबल फोल्ड ब्लाऊज पीस आहे. यामध्ये आणखीन एक घडी टाकून आपण चोबल फोल्ड करणार आहोत. तर बाही 5.5 इंच आहे, पण हे विदाऊट अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे मी खालच्या साईडला 1.5 इंच हे हातशिलाईच्या पट्टीसाठी घेणार आहे. हे पहा, हे दीड दीड इंचाचा असं पॉईंट देत जाऊया आणि ही लाईन आपण आखून घेऊया. ह्या लाईनीच्या वरती आपल्याला बाहीचे माप घ्यायचं आहे. तर बाही आपली 5.5 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळायचं आहे, म्हणजे एकूण 6 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. इथून 6 इंच आणि हे पूर्ण जरी घेतलं तर हे 7.5 इंच होतं, म्हणजे हे 1.5 इंच सोडलं तर 6 इंच आणि हे 1.5 इंच पकडलं तर 7.5 इंच इतकं असं आपलं बाहीचं माप होतं. तर इथे 2 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. ही उंचीची लाईन तुम्ही पूर्ण आखून घेतली तरी चालेल, म्हणजे तुम्हाला कॅप हाईट देण्यासाठी सोपे पडेल. आणि इथे 2 इंचावर एक पॉईंट देऊन घ्या. तर बाहेरुंदीसाठी बाहेरुंदी कशी काढायची पहा. तर फिटिंगच्या लाईनीजवळ टेप ठेवून असं आपल्याला शोल्डरपर्यंत गोल फिरवत न्यायचं आहे. तर 7 इंच आलेलं आहे, तर इथे आपण 7 इंच बाहेरुंदी घेऊया. तर इथे 7 इंचावर मी अशी लाईन आखून घेते आणि 3 इंच मी कॅप हाईट घेणार आहे. तर बाहेरुंदीपासून पुढे आपल्याला मार्जिनसाठी 1.5 किंवा 2 इंच घ्यायचं आहे, तर मी ते 2 इंच घेणार आहे. तर ही 2 इंचाची अशी सरळच लाईन आखून घेतली. तर दंडघेर हा 4.5 इंच आहे. तर हे पहा, 4.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथे मार्जिनसाठी 2 इंच घेतलेला आहे, तर खालच्या साईडला देखील 2 इंच घ्यायचं आहे मार्जिनसाठी. तर ही मार्जिनची आणि ही फिटिंगची अशा दोन्ही लाईनी आखून झालेल्या आहेत. आणि इथून जो 2 इंचाचा पॉईंट आहे तिथून इथे कॅप हाईटचा पॉईंट दिलेला आहे तिथपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. ती हातानेच आखून घ्या, म्हणजे आकार आपला गोलसर येईल. हे पहा, थोडासा गोलसर आकार येईल. तर आता ही बाही आपली मार्किंग करून झालेलं आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर आता जिथे हा 2 इंचाचा पॉईंट दिलेला आहे, हे पहा, हा आणि जे बाही रुंदीचा पॉईंट दिलेला आहे त्या दोन्हींच्या मध्ये किती अंतर येते ते पाहायचं आहे. तर या दोन्हींच्या मध्ये 6 इंच येतं अंतर, तर 3 इंचावर पण पॉईंट द्यायचा म्हणजे सेंटरमध्ये, आणि सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. सॉरी, सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला पाव इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर इथे मी पाव इंचावर पॉईंट दिला आणि अशा प्रकारे आपल्याला बाहीच्या पुढच्या भागाचा आकार काढून घ्यायचा आहे. नेहमी आपण इथे अर्धा इंचावर पॉईंट देतो, पण इथे पहा आपलं या दोन्हीच्या मध्ये पाव इंचाचं अंतर आलेलं आहे, त्यामुळे आपण इथे पाव इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि हे कट करण्याआधी आपल्याला ही जी आपण हातशिलाईच्या पट्टीसाठी लाईन आखलेली आहे इथे ही चारी पदर धरून अशा प्रकारे कात्रीने कट मारायचं आहे आणि नंतर आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे आणि हा आकार कट करायचा आहे फक्त एक साईडचा. आणि इथे देखील कात्रीने कट मारून घ्यायचा. तर आता हा राहिलेला शिल्लकचा कपडा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कटोरी आणि साईड पीस आणि क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. तर हा जो पुढचा भाग आहे तो आपण असाच उलटा करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे अगदी व्यवस्थित बसेल अशा प्रकारे तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे. तर मी ते असा ठेवून घेतलेला आहे आणि इथे शोल्डरच्या ठिकाणी आणि ह्या साईडला जिथे आपलं साईडचा मार्जिनचा भाग येतो त्या साईडला आणि आर्महोल आणि मुंड्याजवळ थोडं थोडं आपल्याला आखून घ्यायचं आहे. आणि फक्त हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे आपला साईड पीस तसाच्या तसा उठेल. हे पहा, तर मी आता हे कट करून घेते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपण कधीही ब्लाऊज कट केल्यानंतर, कोणताही ब्लाऊजचा पार्ट कट केल्यानंतर हे पहा, जी आपण लाईन आखलेली होती ती कट केलेल्या भागावरती दिसायला हवी. जे आपण चॉकनं आखलेलं असतं ते कट केलेल्या भागावरती दिसायला हवं. अशा प्रकारे आपल्याला त्या लाईनीच्या बाहेरून कट करायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आपण कटोरी देखील कट करणार आहोत. तर हे पहा, मी मधोमधच पलटून घेणार आहे, कारण ह्या साईडला आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर मी इथे अशा प्रकारे हा तिरक्या साईडला, म्हणजे जो कटोरीचा आपला गोलसर भाग असतो तो तिरक्या भागामधील अशा प्रकारे ठेवून पलटून घेणार आहे. हे पहा, तर हे असा भाग पलटून घेतलेला आहे आणि ज्या साईडला दुमडलेली घडी आहे त्या साईडलाच फक्त आपल्याला एक लाईन अशी आखून घ्यायची आहे. आणि ह्याच्यावर देखील आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे. हे पहा, कटोरीचा देखील आकार असा उठतो. कटोरीचा आकार देखील तुम्हाला अशा प्रकारे मिळेल. तर आता पहा, ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंचावर मार्क करून ही लाईन आखून घ्यायची आहे अशी. आणि या दोन्हींच्या मध्ये किती अंतर आहे हे पाहायचं आहे आणि त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर हा सेंटर काढला आणि सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर इथे 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आणि इथून इकडे आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि असा कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. आणि इथून इकडे आपल्याला 0.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन अशी तिरकी आखून घ्यायची आहे. तर हे झालं आपलं कटोरी वाढवून. तर आता आपण हे कट करून घेऊया. आता आपल्याला इथे क्रॉस पट्टी काढायची आहे. तर हे पहा, हा डबल कपडा आहे, तर मी ह्याच्यात आणखीन एक घडी टाकून घेणार आहे. आता इथे मी 3.25 इंचावर एक पॉईंट, 3.25 इंचावर एक पॉईंट देऊन अशी लाईन आखून घेते. तर आपण 9 इंचाची क्रॉस पट्टी काढणार आहोत लांबीला आणि इथे 2.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 2.75 इंचावर पॉईंट दिला आणि ही अशी तिरकी लाईन आखून क्रॉस पट्टी कट करून घ्यायची आहे. तर हे पहा, ही क्रॉस पट्टी देखील आपली कट करून झालेली आहे. तर ही क्रॉस पट्टी, ही कटोरी, हा आपला सेट पीस आणि ही आहे आपली बाही. तर हे आपले 4 पॅटर्न झालेले आहेत आणि ह्याच्यावर जिथं आपण पुढच्या भागाचे सर्व मार्किंग केलेलं होतं, हा आहे आपल्या पाठीचा भाग. तर हा पलटून घ्यायचा आहे आणि पहा इथे गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी 2 इंच आहे आणि पाठीमागील गळा हा 7 इंच आहे. म्हणजे अर्धा इंच मार्जिनसाठी घेऊन आपण 7.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि ही लाईन आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथून असा मी गळ्याचा आकार देणार आहे. तर हा आपला पाठीचा भाग देखील तयार झाला. तर हे आपलं पूर्ण कटिंग करून झालेलं आहे. 32 साईजचं डायरेक्ट कपड्यावरती कटोरी ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. मला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. Thank you.